अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त श्री स्वामी समर्थ महाराज की जय. Swami datta seva या चॅनलवर तुम्हा सर्वांचे खूप खूप स्वागत. तुम्हा सर्वांना दीर्घायुष्य मिळू दे, तुमचं आरोग्य उत्तमाचं राहू दे, राहिलेलं आयुष्य तुमचं आरोग्यदायी जाऊ दे असं मी स्वामीचरणी प्रार्थना करते आणि माझ्या व्हिडिओला सुरुवात करते. बघा, आज संकष्टी आहे. गणपती बाप्पांचा बुधवार जो वार आहे तो गणपती बाप्पांच्यासाठी समर्पित केलेला असा वार आहे आणि आज ह्या दिवशी संकष्टी चतुर्थी आलेली आहे आणि आपण आज संकष्टी चतुर्थीला गणपती बाप्पांची पूजा करायची आहे, उपासना करायची आहे, जास्तीत जास्त गणपती बाप्पांचं नामस्मरण करायचं आहे. लहान मुलापासून मोठ्यापर्यंत, वयस्कर माणसांपर्यंत सगळ्यांचा प्रिय असं दैवत गणपती बाप्पा आहे आणि ह्या गणपती बाप्पांची आज आपल्याला सेवा, उपाय, पूजा करायची आहे. बघा, आपण दररोज गणपती बाप्पांची पूजा करतो. कुठे काय कार्यक्रम असला आपला, बघा आपल्या घरामध्ये पूजा असू दे, वास्तुशांती असू दे, कुठलाही कार्यक्रम असू दे, त्यावेळेला आपण पहिल्यांदा गणपती बाप्पांची पूजा करतो आणि मग कार्याला सुरुवात करतो. एखादी आपण वही घेतली हिशोबाची तर त्यावरती सुद्धा आपण पहिल्यांदा श्री गणेश प्रसन्न लिहितो. म्हणजे एवढं आपण गणपतीला मानतो, महत्त्व देतो आणि तेवढा गणपती बाप्पा श्रेष्ठ आहे. बघा, गणपती बाप्पा हा बुद्धीचा दैवत आहे. सुख करता दुःख हरता, म्हणजे सुख देणारा आणि दुःख घालवणारा असा हा गणपती बाप्पा आहे. आणि या गणपती बाप्पाची आपल्याला आज भरपूर संक म्हणजे संकष्टी दिवशी सेवा करायची. प्रत्येक संकष्टीला आपण ह्या सेवा करायच्या आहेत. काय करायचं, आज आपण सगळ्यांनी पूजा तर केलीच असेल रोजची गणपती बाप्पांची वगैरे, तर संध्याकाळी तुम्ही आज दिवसभरात इथून पुढे आत्ता व्हिडिओ बघितल्यापासून संध्याकाळपर्यंत तुम्ही कधीही अकरा अक्षदा घ्यायच्या आणि ह्या अकरा अकरा अक्षदा ज्या आहेत त्या आपल्या हातामध्ये घ्यायच्या आणि त्यावेळेला आपण मंगलमूर्ती विघ्नहरा दुरित नाशनास कृपा करा हा मंत्र अकरा वेळा म्हणायचा आणि ह्या अक्षदा तुम्ही एक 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 करून गणपती बाप्पांना अर्पण करायचं. आज तुम्ही गणपती बाप्पांना संकष्टी चतुर्थी आहे त्यामुळे तुम्ही गणपती बाप्पांना कुठलाही नैवेद्य नाही चालणार तर तुम्ही गुळ खोबऱ्याचा नैवेद्य आवर्जून दाखवायचा. गणपती बाप्पांना जास्वंदचं फूल खूप प्रिय आहे त्यामुळे गणपती बाप्पांना जास्वंदचं फूल अर्पण करा. त्यानंतर दुर्वा एकवीस, अकरा, एकावन्न ह्या अर्पण करा. त्यामुळे सुद्धा तुम्हाला गणपती बाप्पांचे आशीर्वाद मिळतील, गणपती बाप्पा प्रसन्न होतील, तुमच्या अडचणी दूर होतील. कसं आहे, आपण गणपती बाप्पांची जी पूजा करत असतो ती आपल्या कुठल्या नाही कुठल्या अडचणीसाठी, संकटासाठी, मनातले दुःख, काय ज्या इच्छा असतील त्या बोलण्यासाठी बोलून आपण करत असतो. तर गणपती बाप्पांची जी पूजा आहे ती प्रत्येक दररोज तर करतोच, पण प्रत्येक संकष्टीला जर विशेष अशा पद्धतीनं केली तर आपल्याला त्याचा फळ नक्कीच मिळतं. गणपती बाप्पांची पूजा ही आपण जी करत असतो, आज चंद्रोदय जो आहे तो मला वाटते संध्याकाळी नऊ वाजून चव्वेचाळीस मिनिटांनी आहे. जर तुम्ही कोणी संकष्टी चतुर्थीचा उपवास करत असाल तर वरीचे तांदूळ तुम्ही बिलकुल खायचे नाहीत, भगर म्हणतात त्याला, ते खायचं नाही. तर तुम्ही खिचडी, शाबू, फराळाचं फळं, वेपर्स हे खाऊ शकता. आणि हा उपवास तुम्ही संध्याकाळी साडेसात आठ वाजता न सोडता चंद्रोदय झाल्यानंतरच सोडायचा, तरच ते उपवासाला महत्त्व आहे आणि उपवासाचं असं आपल्याला फळ मिळत असतं. बघा, यानंतर आपल्याला काय करायचं आहे, आपण जो अकरा आपल्या हातामध्ये अक्षदा घ्यायच्या, अखंड न तुटलेल्या न फुटलेल्या अकरा अक्षदा घ्यायच्या, त्याला हळद कुंकू लावायचं, एक अक्षदा घालायची आणि आपण ओ मंगलमूर्ती विघ्नहरा संकट दुरित संकट सॉरी मंगलमूर्ती विघ्नहरा दुरितनाशना कृपा करा हा मंत्र म्हणायचा. त्यानंतर बघा दुसरी जी सेवा, ह्यामुळे काय होतं, आपल्या घरातली नकारात्मकता जाते, दुःख जातं, सुख भरभरून मिळतं, आपल्या घरात चांगल्या गोष्टी, आनंदी वातावरण राहत असतं. दुसरी गोष्ट बघा, एक खोबऱ्याचा तुकडा घ्यायचा, सुकलेला खोबऱ्याचा एवढासा छोटा तुकडा एवढा घ्यायचा, त्याच्यावरती एक भीमसेन कापूरची वडी घ्यायची. भीमसेन कापूरच का, तर भीमसेन कापूर जो आहे तो नैसर्गिक आपल्याला झाडापासून मिळालेला असतो, म्हणून आपण तो घ्यायचा. आणि तो भीमसेन कापूर एक छोटा तुकडा घ्या आणि तो खोबऱ्यावरती ठेवायचा आणि आपण तो प्रज्वलित करायचा आणि ओम श्री विघ्नहर्ताय नमः, ओम श्री विघ्नहर्ताय नमः असा मंत्र तो कापूर प्रज्वलित जोपर्यंत आहे तोपर्यंत तो मंत्र म्हणायचा. आणि त्यानंतर तुम्ही हे शांत कापूर झाल्यानंतर दुसऱ्या दिवशी का खोबऱ्याची जी वडी आहे ती तुम्ही एखाद्या झाडाखाली किंवा जिथे तुमचं निर्माल्य टाकतात त्या ठिकाणी टाकायचं, ते खा खोबरं खाण्यात वापरायचं नाही. त्यामुळं काय होतं, तुमच्या घरातली भांडणे, कटकटी, दुःख, संकट सगळी निघून जातात. मुलांच्या शिक्षणामध्ये अडचणी असतील तर त्या दूर होतात. तुमच्या घरात पैसा, लक्ष्मी, तुमच्या घरात सुख, आनंद हे सगळं मिळतं. त्यानंतर बघा, मी तुम्हाला एक अगदी महत्त्वाचा उपाय सांगणार आहे. सायंकाळी तुम्हाला आज संकष्टी चतुर्थीचं प्रत्येकाच्या घरामध्ये गणपतीचा फोटो किंवा गणपतीची मूर्ती असतेच. त्या गणपतीच्या मूर्तीसमोर किंवा फोटोसमोर आपल्याला एक दिवा घ्यायचा आहे. शुद्ध गाईच्या तुपाचा दिवा प्रज्वलित करायचा आहे. त्या दिव्यामध्ये भरपूर तूप घालायचं, जेणेकरून तीन चार तास तरी तो दिवा प्रज्वलित राहिला पाहिजे. त्या दिव्यामध्ये मातीचा घ्या, कणकेचा घ्या किंवा तुम्ही स्टीलचा घ्या, पितळेचा घ्या, कुठलाही घ्या चालेल. त्यामध्ये फक्त कसं आहे, कणकेचा जर घेतला तर तुम्हाला जास्त वेळ तो प्रज्वलित राहणार नाही. त्यापेक्षा मातीचा जो मिळतो तो घ्या, त्यामध्ये भरपूर तूप बसतं. वाती घाला मोठ्या, जेणेकरून तीन चार तास तुम्हाला राहत तो दिवा प्रज्वलित राहील. त्या दिव्यात शुद्ध गाईचं तूप घालायचं आणि एक भीमसेनच कापूर टाकायचा आणि तुम्हाला तो दिवा प्रज्वलित करायचा. आणि त्यानंतर तुम्ही तुमच्या ज्या काही इच्छा आहेत त्या बोलायच्या. आणि <clears throat> बघा, यामुळं काय होतं, हा दिवा जो आहे शुद्ध गाईचं जे तूप आहे ते सात्विक लहरी आपल्या घरामध्ये पसरवतं आणि त्यामुळं त्या गाई शुद्ध गाईच्या तुपामध्ये सात्विक लहरी असतात आणि त्यामुळं काय होतं, आपल्या घरामध्ये त्या लहरी पसरतात आणि त्यामुळं आपल्या घरातल्या करणी बाधा, शत्रुपीडा, वाईट शक्ती, नकारात्मकता सगळं निघून जातं. म्हणून संध्याकाळी तुम्ही हा दिवा आज संकष्टी चतुर्थीचं गणपती बाप्पांच्या समोर नक्की प्रज्वलित करा. त्यामुळं तुमच्या घरात दोष जे असतील ते निघून जातील. हे मी छोटे छोटे उपाय सेवा जे सांगते हे शास्त्रानुसार आहेत, वास्तू ज्योतिषशास्त्रानुसार आहेत, हे अंधश्रद्धा म्हणून नाहीत. हे उपाय तुम्ही नक्की करत जा. जर तुम्ही कुठे तुमच्या घरात त्रास असेल म्हणून कुठे विचारायला गेला तर तुम्हाला हजारो रुपये खर्च करून ते उपाय सांगतात, पण मी छोटे छोटे उपाय तुमच्या घरच्या वस्तूपासून सांगते. तुम्ही म्हणाल आम्हाला गाईचं तूप नाही आमच्याकडे, तर आजच्या दिवस भीमसेन कापूर आणि गाईचं तूप तुम्ही नक्की घेऊन या. त्यामुळं काय होईल, तुमच्या घरात जे अडचणी आहेत त्या सगळ्या दूर होतील. छोटे छोटे उपाय जे आहेत ते नक्की करा. माझा व्हिडिओ आवडला असल्यास शेअर करा, लाईक करा, माझ्या व्हिडिओला कमेंट करा, ऑल बटनला क्लिक करा. त्यामुळे तुम्हाला माझे सगळे व्हिडिओ छोटे छोटे बघायला मिळतील. त्यातून तुम्हाला तोडगे, उपाय, सेवा कळतील. कारण प्रत्येकाच्या आयुष्यात काही ना काही अडचणी, दुःख, संकट असतात. हे सगळे दूर व्हावेत एवढी माझी मनापासून इच्छा आहे, म्हणून मी हे उपाय तुम्हाला सांगत असते. माझ्या व्हिडिओला जास्तीत जास्त सबस्क्राईब करा. श्री स्वामी समर्थ.